नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर पोफाळी, यवतमाळ जिल्ह्याच्या पोफाळी राखीव मतदारसंघातून अनुसूचित जाती जमातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे आणि ह्या मतदारसंघामधून सध्या अनेक इच्छुक उमेदवार आपलं भाग्य आजमवण्याच्या तयारीत आहेत. त्यापैकी आहेत सुभाष बर्डे, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते सुद्धा पोफाळी अनुसूचित जाती राखीव मतदारसंघातून जिल्हा परिषदसाठी उभे राहणार आहेत आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांचं ह्या विषयाचं मत. तर नमस्कार सुभाष भाऊ.
नमस्कार.
आम्ही ऐकलेलं आहे की तुम्ही पोफाळी <coughs> जिल्हा परिषद राखीव मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहणार आहात, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे ते जरा आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
बिलकुल उभे राहणार. नाही, मी प्रशासकीय सेवेत असताना माझे सर्व जातीच्या, सगळ्या धर्माच्या, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांशी अतिशय जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे संबंध असल्याकारणाने अनेक राजकीय पक्षाच्या उच्च पदस्थ पदाधिकाऱ्यांनी मला जिल्हा परिषदेला राखीव मतदारसंघासाठी उभं राहण्यासाठी
विनंती केली.
नाही, म्हणजे सूचना केल्या, म्हणजे राहायला पाठिंबा दर्शविला. त्यामुळे मी प्रशासकीय सेवेत असताना मी माझे सर्वांशी अतिशय प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध असल्याकारणाने माझा फार मोठा जनसंपर्क आहे.
जिव्हाळ्याचे.
त्यामुळे मी या मतदारसंघातून पक्षश्रेष्ठीने किंवा कोणत्या पक्षाने तिकीट दिल्यास मी निवडणूक लढण्यास तयार आहे. पण मी प्रशासकीय सेवेत असल्यामुळे, मला प्रशासकीय सेवेचा दीर्घ अनुभव असल्यामुळे या पदाला
म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मतदान मिळेल असं वाटतंय?
मी या पदाला न्याय देऊ शकतो हे निश्चित आहे.
अच्छा, बरं. म्हणजे तुम्ही आता जवळपास या पोफाळी राखीव मतदारसंघातून जिल्हा परिषद उभारणारच का?
हो, मला विविध पक्षाच्या आणि पदाधिकाऱ्याची व ज्येष्ठ लोकांची मार्गदर्शन असून मला जाहीर पाठिंबा आहे.
कुणाकुणाचा पाठिंबा, काही नावं सांगू शकताल का?
विलासभाऊ चव्हाण, राजसिंहासनचे संपादक, सतीश कोल्हे, चिनुमिया काजी साहेब, माजी पंचायत जिल्हा सरपंच, दशरथ राघव साहेब, फॉरेस्टचे दरोगा सेवानिवृत्त, डॉक्टर आंबेजोगाईकर, दत्ता मामा आणि विविध पक्षातील व याच्यातली जे ज्येष्ठ नेते मंडळी आहे त्यांची मला पूर्ण शक्तीने पाठिंबा द्यायचं दर्शवलेलं आहे.
तर हे होते सुभाष बर्डे, जे की यवतमाळ जिल्ह्याच्या पोफाळी राखीव अनुसूचित जाती मतदारसंघातून उभे राहणार आहेत. त्याने आपलं मनोमत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर राजसिंहासनचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार विलास चव्हाण यांची सुद्धा आपण या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर पुढचा आवाज विलासराव चव्हाण यांचा आहे. तर विलासराव, त्यांनी तुम्ही पाठिंबा देणार असं अग्निबाणशी बोलताना सांगितलं, या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
नमस्कार. माझे मित्र सुभाषराव बर्डे हे प्रशासकीय सेवेमध्ये असताना त्यांनी अनेकांची कामे केली. सर्वसामान्याशी त्यांचा फार जवळून संबंध आला आणि केव्हाही सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी ते त्यांच्या एका हाकेवर धावून जाणारं असं एक सामाजिक व्यक्तिमत्व आहे. समाजशील, सामाजिक प्रश्नाची जाण असलेला, सर्वसामान्याच्या प्रश्नाशी अतिशय जवळून त्यांचे संबंध आलेले असे एक समाजसेवी वृत्तीचे एक कर्मचारी म्हणून राहिले. आता ते जवळपास व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतलेली आहे त्यांनी आणि त्यांना अनेक पक्षाचे लोक, पोफाळी जिल्हा परिषद मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यासाठी काही पक्ष आणि चांगले चांगले पक्ष देखील त्यांना उमेदवार म्हणून उभं करण्यासाठी त्यांना विचारित आहेत किंवा त्यांची इच्छा आहे की बा सुभाषराव बर्डेसारख्या सामाजिक सेवा करणाऱ्या आणि एक चांगलं स्वच्छ प्रतिमा असलेला व्यक्ती उमेदवार म्हणून आपल्याला लाभावा, यासाठी त्यांना काही लोक संपर्क करत आहेत. त्यांनी आमच्याशी याबाबत चर्चा केली. मी असो, सतीश भाऊ कोले असो संपादक, दत्ता मामा असो, आमचे मित्र दशरथ राठोड माजी दरोगा असो, तसंच त्या चुनुम्या काजी असो, डॉक्टर आंबेजोगाईकर, आपण स्वतः तुमच्यासोबतही चर्चा झाली. या सगळ्यांचं म्हणणं की बा मी काय करू, तर आम्ही त्यांना सांगितले की बा तुम्हाला जर कोणता चांगला पक्ष एखादा उमेदवारी देत असेल किंवा काय एखादी सामाजिक संघटना ताकद लावत असेल तर तुम्ही तुमचा उमेदवारी पोफाळी मतदारसंघामध्ये दाखल करायला हरकत नाही. आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला तनमन धनाने सहकार्य करू आणि निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
तर हे होते उमरखेड शहरातील ज्येष्ठ आणि मुलूक मैदानी तो पण ओळखले जाणारे राजसिंहासनचे संपादक विलास चव्हाण आणि त्यांनीसुद्धा सुभाष बर्डे यांच्या उमेदवारीसाठी सहकार्याची भूमिका दाखवलेली आहे. तर आपण पाहूया की भविष्यामध्ये कोण कोण उमेदवार या मतदारसंघात व निवडणुकीला उभे राहणार आहेत. परंतु सध्या तरी सुभाष बर्डे यांच्या उमेदवारीने त्यांचं पारडं जड झाल्याची चर्चा सध्या पोफाळी मतदारसंघात ऐकायला मिळत आहे. तर मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत होतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.